किचन कट्टा मी आत्ता स्वच्छ केला आहे. दूध ठेवू? नको नको नको. भात नको, उतू जाईल. डाळ ठेवू? नको नको, ती पण उतू जाईल. मग पोळ्या करायला घेऊ? नको, पीठ सांडेल. फोडणी द्यायला घेऊ? नको नको, तेल उडेल ना. भजी करायला घेऊ? अगं तळताना पीठ सांडेल ते. मग स्वयंपाक करायचा नाही का? मग करायचं आहे ना. थांबा तर. मी डाळ करण्यासाठी इथे 2 लिटरचा कुकर घेतला आहे आणि सर्वात जास्त उतू जाणारी म्हणजे तूर डाळ, ही डाळ घेतली आहे. आता ही तूर डाळीचं वरण करताना ही उतू का जाते, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही डाळ आपण स्वच्छ धुतली पाहिजे. तिला जर स्वच्छ धुतली नाही तर ती हमखास उतू जाते. ही डाळ उतू जाऊ नये म्हणून काय करायचं, तर ह्या डाळीला पाण्याखाली, नळाच्या पाण्याखाली म्हणा किंवा मग याच्यात पाणी ओतून स्वच्छ चोळून चोळून हिला 3 ते 4 वेळा धुवायची. फेस अजिबात राहू द्यायचा नाही, पाणी हे निथळ आणि स्वच्छ आलं पाहिजे, इतपत ही डाळ धुवायची, म्हणजे ही डाळ उतू जात नाही. या डाळीमध्ये बऱ्याचदा आपण काय करतो, तेल घालतो, म्हणजे डाळ उतू जात नाही. हे किती अस्वच्छ पाणी निघतं ह्या डाळीचं, पण तेल घालूनही डाळ उतू जाते. 2-3 वेळा स्वच्छ चोळून चोळून हिला धुवायची. ही डाळ हाताला चिकट लागते, जोपर्यंत ती पिवळी धमक दिसत नाही आणि तिचा चिकटपणा जात नाही तोपर्यंत हिला स्वच्छ धुवायची. अशी स्वच्छ ही डाळ मी धुवून घेतली. आता काय केलं आहे, 2 लिटरचा हा कुकर आहे, याच्यात मी 100 ग्रॅम डाळ घातली आहे. साधारण 2 लिटरच्या कुकरमध्ये अर्धा किलो डाळ शिजून निघते. मग 100 ग्रॅम डाळीला पाणी इतकं घ्यायचं का? पाण्याचं प्रमाण बघा, अगदी अर्धा कुकरभर पाणी घेतलं आहे, कारण तेवढी डाळ होईल म्हणून. पण नाही, एवढं पाणी मुळीच घ्यायचं नाही. पाणी किती घ्यायचं, 1:2. 1 फुलपात्र डाळ आहे ना, त्याला 2 फुलपात्रे पाणी घ्यायचं, फार तर फार 2.5. हळद घालायची. हळद किती घातली आहे मी, तर 2 चिमूट घातली आहे. मीठ घातले आणि माझ्याकडनं तुपाचा हा व्हिडिओ स्किप झाला आहे, मी यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलं. हे बघा, असं कुकरचं झाकण लावून घ्यायचं. ज्यांना कुकरचं झाकण लावता येत नाही त्यांनी या व्हिडिओमध्ये बघा, हे कुकरचं झाकण असं लावायचं. आता काय करायचं, कुकर आहे छोटा आणि आपण फ्लेम करतो गॅसची मोठी, तशी फ्लेम मोठी करायची नाही. जेवढे कुकरचे बूड तेवढीच फ्लेम असावी. सुरुवातीला थोडीशी फ्लेम मोठी करायची, जेणेकरून कुकरमध्ये प्रेशर भरला जाईल. कुकरमध्ये वाफ जास्त भरली की कुकर सर्र वाजायला लागतो. त्यानंतर मग शिट्टी ठेवायची. शिट्टी आधीच कुकरला लावून ठेवली तर कुकरच्या झाकणाला जे रबर असतं ते लवकर खराब होतं. ही एक महत्त्वाची टीप. आणि दुसरं म्हणजे जेव्हा कुकर आपण शिट्टी लावून ठेवतो तेव्हा मात्र प्रेशर जमा झाल्यावर गॅस अगदी लो करायचा आणि त्या लो फ्लेमवरच सगळ्या शिट्ट्या होऊ द्यायच्या. हे बघा, भरपूर गॅस जमा झालेला आहे, प्रेशर भरपूर भरलेलं आहे कुकरमध्ये. आपल्याला पहिल्या शिट्टीतच कळतं की आपल्या कुकरच्या डाळीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं आहे की कमी झालं आहे की व्यवस्थित आहे. जर पाणी जास्त झालं असेल तर पटकन कुकरच्या पहिल्या शिट्टीतच सगळीकडं पाणी फेकायला सुरुवात होते. काय होतं, बऱ्याचदा सगळे म्हणतात की डाळ शिजवताना कुकरमध्ये त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालावं म्हणजे डाळ उतू जात नाही. हे जरी खरं असलं तरी डाळ ही जर स्वच्छ धुतली गेली नाही 2-3 पाण्यामध्ये, ती जर फेसाळलेली असेल तर कुकरमध्ये पहिल्याच शिट्टीमध्ये तुम्ही तेल जरी घातलं असेल तरी ती उतू जाते. कुकरमधनं सुद्धा ती बाहेर येते, सगळा किचन कट्टा खराब करते. भिंतीवर इकडं तिकडं, म्हणजे किचन कट्ट्याच्या कडेला जी भिंत आहे, खिडकीवर, गॅसवर सगळीकडं मग पाणीच पाणी होतं. आणि आपण तेल घातलेलं असतं, मग त्यामुळं ते तेलाचं तेलकट पाणी सगळीकडं उडतं, म्हणजे आणि चिवट होतो गॅस कट्टा. दुसरं म्हणजे डाळ स्वच्छ धुवायची, पाणी भरपूर घालायचं नाही, पाणी हे मापातच घालायचं कुकरमध्ये. मोठा कुकर असू देत, छोटा कुकर असू देत, प्रमाणात पाणी घातलं तर कधीही डाळ कुकरमधनं कुठलाही पदार्थ असू दे तो उतू जात नाही, पाणी बाहेर फेकलं जात नाही. त्यासाठी पाण्याचं आणि जो पदार्थ आपण शिजवतो त्याचं प्रमाण नेहमी योग्य असावं. आता इथं एकाच दोन प्रमाण घेतलं आहे मी. तर चण्याची डाळ जेव्हा आपण पुरणपोळी करतो तेव्हा चण्याची डाळ जरा मोठी असते, त्यावेळेस ती तिच्यापेक्षा 1 इंचभर पाणी जास्त ठेवायचं. असा सगळ्या गोष्टीचा अंदाज बांधायला हळूहळू शिकायचं. बऱ्याच गोष्टी आपण जर ह्या पाळल्या, ह्या गोष्टी कटाक्षानं लक्ष देऊन केल्या तर आपल्याला पुढच्या त्रासातून सुटका मिळते, अन्यथा मग किचन कट्टा भयंकर घाण होतो. आता ही दुसरी शिट्टी मोठी होऊन गेली. अशा 2-3 शिट्ट्या याच्या चांगल्या होऊ द्यायच्या. आतमध्ये मस्त डाळ शिजते मऊसूत आणि खमंग लागते डाळ. डाळ जितकी छान स्वच्छ धुवून आपण घालतो तितकी डाळीची चव वाढते. त्याच्यातले काही पौष्टिक जीवनसत्व नसतात. डाळीला पावडरी लावलेल्या असतात, त्या स्वच्छ धुवून निघतात.
आणि डाळीला चवही छान लागते. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. मी कुठेही व्हिडिओ स्किप केलेला नाही. पहिल्या शिट्टीपासून जसा कुकर ठेवला आहे तर शेवटच्या शिट्टीपर्यंत मी सगळ्या व्हिडिओ जसाच्या तसा शूट करून अपलोड केलेला आहे. पहिला हा व्हिडिओ मी अपलोड केला होता, त्यामध्ये माझा व्हिडिओचा आवाज डब करताना डबल आल्यामुळे मी तो व्हिडिओ पुन्हा डिलीट केला आहे, त्याबद्दल क्षमा असावी आणि हा नवीन व्हिडिओ अपलोड करत आहे. आता हे बघितलं तुम्ही, कुकरच्या कुठंही तुम्ही बघितलं कुकरवरती पाणी उडलेलं नाही, साधा एक थेंबही नाही, कुकरवरही नाही, खाली गॅसच्या कट्ट्यावरही नाही. आता ही शेवटची शिट्टी आहे, ही व्हायला लागली की तिला होऊ द्यायची नाही आपण आणि गॅस बंद करून टाकायचा. म्हणजे ही वाफ दाबून धरायची कुकरमध्ये तशीच. आणि हा कुकर थंड झाल्यावरती असा खोलून बघायचा. मस्त डाळ भन्नाटपैकी चांगली शिजून निघालेली आहे. तुम्ही जर बघितलं तिला अतिशय सुंदर चमक आलेली आहे. खमंग लागते ही डाळ. हिच्यामध्ये तुम्ही जर साधारण ग्लासभर पाणी किंवा अर्धा ग्लासभर पाणी घातलं, छान उकळून घेतलीत पुन्हा एकदा, आणि ती जर भातावरती तूप घालून वाढून घेतलीत तर सुरेख लागते. मी या डाळीचा व्हिडिओ पहिला अपलोड केलेला आहे. या डाळीपासून वरण कसं करतात जे छोटे मुलं खाऊ शकतील. हे बघा, कुकरचं झाकणही स्वच्छ आहे, कुठेही फेक व्हिडिओ केलेला नाही. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.